मित्रांनो, बघू शकता तुम्ही, हिंगणगावात एक येडा माणूस कसा येड्यावानी करायला लागलाय बघा. पिऊन सगळे पिऊन त्यांनी गाडी बिडी फुडली बघा. लय प्यालाय, लय म्हणजे अंधाधुंद येड्यावानी करायला लागलाय बघा. बघा गाडी बघा, हे बघा, लय 10-15 बघा, हे बघा, लय प्यालाय लय म्हणजे. हे बघा, हे बघा, लय म्हणजे इतका प्यालाय ना. लय म्हणजे लय प्यालाय मित्रांनो. गाडीचं बघा किती नुकसान केलंय. कुठली गाडी आहे काय माहित नाही. भैया, मागे मागे मागे. गाडी गाडी.
गाड़ी बंद कर, गाड़ी बंद कर, गाड़ी बंद कर, तेरे को कुछ नहीं करता है, तेरे को कुछ नहीं करता है, गाड़ी नीचे बंद करके आ इधर.
हे बघा. मनोरग नाही, मनोरग नाही, दारू प्यायलंय.